हो, दोन वडापाव द्या हो.
बर बर देतो.
माझ्या याच्यात चटणी कमी टाका.
बर बर.
अरे यार, तू गाव मध्ये घुस राहिला, मी घरी घे राहिलो खायला.
माझी होणारी बायको आता कोण्या बिचाऱ्याला तूच माझी जान रे, तूच माझा प्राण रे, तूच माझा बाबू, तूच माझा सोना, तुझ्यासाठीच जगन आणि तुझ्यासाठीच मरण असं म्हणून चुना लाईत असन.
आम्ही अरेंज मॅरेजवाले आहोत. आमच्या नशिबात दुसऱ्यांचंच पिल्लू येणार आहे.
कोण म्हणतंय बाईच्या पोटात गोष्ट राहत नाही? सांगा बरं मला, कोणत्या बाईनं तिचं लग्नाच्या अगोदरचं प्रेम आपल्या नवऱ्याला सांगितलंय? उगन हो माय.
तुम्ही आम्हाला गरीब समजण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही दर महिन्याला अंबानीला साडेतीनशे रुपये पाठवतो. समजलं का?
काही पोरी एवढं नटून तटून पेपरला जातात ना की समजतच नाही, स्वतः पास व्हायला चालल्यात की दुसऱ्या पोरांना नापास करायला.
आजकालची पोरं घरी असे पडू नाही जस काय पंक्चरच्या दुकाना पुढं जुने टायर, काहीच काम धंदे नाही त्याला.
एक टाइम मरण आला तरी चालेल, पण बायको किंवा आयटम रडता वेळेस हसून आला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, बायको वागायला देत नाही, नवऱ्याला कशी देईन?
जर दाड्या वाढून जर पोरी पटल्या असत्या तर रामदेव बाबा आता बाबा नसता, कोणाचा तरी बाबू असता.
आई ग माझा रामू.
मित्रा, तू माझ्यावर रागावलास तरी मला चालल, तू मला बोलला नाहीस तरी मला चालल, पण तू जर मी दिलेले पाचशे रुपये विसरला तर भया तू या आणि मी ये. हा, माग पुढं बघणारच नाही मी. दोस्ताना गेला उडत. पैसा भाई इथं सगळा, पैसा इथं सगळं आहे.
आपल्या भारत देशाचा एवढा विकास झाला, एवढा विकास झालाय बघा. आता चपात्या कराय मशीन, चपात्याचा उंडा कराय मशीन, कशाची पण मशीन निघाली. मी तर म्हणतो काही दिवसांनी अशी मशीन निघल, पाहुणा घरला आला की हातपाय धुवायला लावायचे आणि मशीन मध्ये घालायचं, तिकून जेवणच निघाला पाहिजे.
भावा, तू अरेंज मॅरेज कर नाहीतर लव्ह मॅरेज कर, पण शेवटी तुला घासायचे तर भांडे.
T H A R R Thar अवकाश की बाहेर.
T H A Thar. चल बाबा, चल.
बायका एकमेकांच्या साड्या बघून जळतात आणि पुरुष
एकमेकाच्या बायका.
माझा मित्र जेव्हा कोणासोबत तरी भांडण करायला जातो ना, तर असेच गाणे म्हणतो.
खलनायक हूँ मैं, ऐ प्यार क्या मुझे को क्या खबर, बस यार नफरत के लायक हूँ मैं. टुटुम टुटुम टुम.
भारतातील सर्वात मोठी अफवा, गाव सोड तुझी प्रगती होईल.
याच नादात माझे काही मित्र पुण्यात गेले. पुण्यात गेल्यावर काही पिण्यात गेले आणि बाकीचे तंबाखू चुन्यात गेले.
अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ तंबाखू, अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ तंबाखू.
लोक प्लॅन बनवतात आणि मग फिरायला जातात, पण आमचं तसं नाही आहे. आम्ही प्लॅन बनवतो मग कॅन्सल करतो. हा आपला पॅटर्नच वेगळा आहे.
दुःख या गोष्टीचं नाही की घरातलं सगळं काम माझ्याकडून करून घेतात. दुःख या गोष्टीचं आहे की सगळं काम करून सुद्धा म्हणतात तू केलंच काय, असं म्हणणाऱ्यांनो हे पाप कुठं फेडणार?
तू बोल ना क्या चाहिए तेरे को, अरे बोल ना.
अर्धा तर सांग ना तिला काय पाहिजे तुला. मुझे इमल चाहिए, इमल.
पोरगी तर आयुष्यात एक पण पटली नाही, पण हे गाणं ऐकलं की असं वाटतंय दहा पंधरा पोरी माझ्या आयुष्यासोबत खेळून गेले.
बारावी नंतर ग्रॅज्युएशन करणं तेवढंच महत्वाचं आहे जेवढं मेल्यानंतर तेरावं करणं. होत तर काही बी नाही, फक्त आत्म्याला शांती भेटते.
किती बी ब्रँडेड दारू पिऊन घरी गेलं की घरचे म्हणतात आलं बा बेवडं मूत पिऊ. याच्या मायला ब्रँडची काय व्हॅल्यूच राहील नाही राव तुम्हाला. मूत प्यायला का पैसे लागतात का? हा येडे हो. हा?
इतक्या क्वीन तर राजा महाराजाच्या काळात नसताना जेवढ्या आता या इंस्टाग्रामला घुमाल्यात. नुसत्या क्वीनच, कोणती साक्षी क्वीन आणि कोणती प्रिया क्वीन, नुसत्या क्वीनच झाल्या सगळ्या. काय चालू आहे काहीच कळ नाही.
मित्रांनो, जिथं आपलं डोकं बंद पडतं ना तर इथूनच सगळे सूत्र हलतात. बोला विमल.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आता मला तुझ्यासोबत नाही राहायचं.
अगं पण मी तर तुझ्या स्वप्नातला राजकुमार होतो की.
पण आता मी झोपेतून उठले ना.
काल रात्री एक मला मच्छर चावलं, मग मी बी लय फोडिले. म्या त्याला चिमटा घेतला, म्या चिमटा घेतला की ते कुचकलं, मेलं. मग मला काय म्हणायचंय, मजाक सहन होत असली तरच मजाक करावं, नाही तर मजाकच्या नादीच लागू नये.
तुम्ही आपले म्हणून तुम्हाला सांगतो, हे बायकोच्या मुठीतले नवरे आहे ना नवरे, यांचा मला खरंच राग येतो. अरे एवढं कोण बायकोचं ऐकत का? तुम्हाला कालचा किस्सा सांगतो. काल माझी बायको मला म्हणली, अय भांडे घास. मी मी काय भांडे घासणार आहे का? हा? मी आधी धुना धुणार मगच भांडे घासील. घाबरतात काय? अरे आपलं काय आहे का नाही?
साडेतीन हजार कोटीचा तो सलमान खान मालक, त्याला त्याचं खरं प्रेम भेटलं नाही. आणि भावा तुला तर पंधरा हजार पगार आहे आणि तू तिचं नाव बायको म्हणून सेव्ह केलास.
मित्रांनो, जगात सर्वात श्रीमंत माणूस तर हाच आहे, कारण याच्या समोर आपल्याला कटोरा घेऊनच उभं राहावं लागतं. ए भाई दे ना.
माफ करना, मैं जो
त्याच्यासोबतच लग्न करणार ज्याचा बिझनेस उंचीवरती असेल.
हा मग मी डोंगरावर जाऊन म्हशी चारतो.
माझ्या भावाला जी पाहिजे ती मिळत नाही आणि दुसरीच म्हणते तुझ्याशिवाय करमत नाही.
मित्रा, तुला दाढी बी नाही, तू वागतोय बायांवानी. तुझं नाव लाडकी बहीण विजनेश टाकू का?
सोनं लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक
पैसा कसा कमवायचा ह्या गोष्टीचं टेन्शन घ्या. ही माझ्याशी बोलत नाही, ती माझ्याशी बोलत नाही. तिने मला ब्लॉक केलं, तिने माझ्याकडे पाहिलं, तिने मला पाहिलं, याचं नका टेन्शन घेऊ.
यस यस, आपली बी जमली ना सोयरी.
कुठली केली रे भावा पोरगी?
हा, तुला सांगतो म्हणजे तू जाऊन कर आमच्या तिथं काड्या मोड आमची सोयरी. वा रे वा, सोड की बे धंदे हे.
लव्ह मॅरेजचा अर्थ पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो आणि अरेंज मॅरेजचा अर्थ विकलेला माल परत घेतला जाणार नाही.
इश्क हमारा भी अब रंग लाएगा, हम जो मिले हैं तो.
भावा, एकतर आपलं गाव बारा डिंगणीच आहे, नाही तर आपल्या गावात कोणीतरी करणी केली. आबाळ आपल्या गावाला यायले पण पाऊस दुसरीकडे जाऊन पडायला.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.